स्वागतम स्वागतम सुस्वागतम. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब यांचं सोलापूरच्या पावनभूमीमध्ये हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त अजितदादा पवार चषक जिल्हा अजिंक्य कबड्डी स्पर्धेचं आयोजन. या स्पर्धेचं उद्घाटन खासदार सुनीलजी तटकरे यांच्या हस्ते होणार आहे. तरी तमाम सोलापूरकरांनी उपस्थित राहावं असं आवाहन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष माननीय किसनभाऊ जाधव, नागेशांना गायकवाड, चेतन गायकवाड आणि इच्छा भगवंताच्या मित्र परिवाराच्या वतीनं करण्यात आलं आहे. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त इच्छा भगवंताची सामाजिक बहुउद्देशीय संस्था तसंच माजी नगरसेवक किसनभाऊ जाधव आणि नागेशांना गायकवाड मित्र परिवार यांच्या वतीने जिल्हास्तरीय निवड चाचणी व अजिंक्यपद कबड्डी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. ही स्पर्धा 21 ते 25 जुलै 2025 दरम्यान रामवाडी सोलापूर येथील नवयुग जामवीर तरुण मंडळाच्या क्रीडांगणावर पार पडणार आहे. स्पर्धेचं उद्घाटन 21 जुलै रोजी दुपारी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष तथा खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते होणार आहे. सोलापूर जिल्ह्यातील कबड्डी प्रेमींसाठी ही एक महत्त्वाची स्पर्धा असून नागरिकांनी व खेळाडूंनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन संयोजकाच्या वतीनं करण्यात आलं आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.